नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Jayashree Agro Farm मध्ये आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आहे ना 20 दिवसापूर्वी आहे ना एक कोंबडी बसवली होती, 15-20 अंड्यांवरती बसवली होती तिला. तर तिने आज पिल्लं काढलेली आहेत. त्यातली आपल्याला आज किती तिने पिल्लं काढल्यात आणि किती अंडी खराब आहेत आणि किती अंडी त्यात चांगली आहे ते ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पहा, ही कोंबडी आहे आपली, एक नंबर पिल्लं काढायला आहे ही. हे बघा, हिने आज आहे ना आपली पिल्लं काढल्यात. हे बघा, बघा कशी काढल्यात. थांब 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 बाई, थांब थांब. हे बघा किती पिल्लं काढल्यात तिने. 4 5 6 7, हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि ही बाकीची 5 पिल्लं आहेत, 5 अंडी आहेत. तर आपण 20 एक अंडी ठेवली होती तिच्या खाली. कोंबडी इतकी भारी आहे ना पिल्लं काढायला. तर तुम्हाला मी अंडी पण चेक करून दाखवते की ह्याच्यात कोणत्या अंडा खराब आहे आणि कोणत्या अंड्यामध्ये जीव येते, ते कसं चेक करायचं ते पण मी तुम्हाला दाखवते आज. हा, किती सुंदर पिल्लं आहेत हे बघा. हे बघा किती छान पिल्लं काढल्यात बघा. हे बघा, तर मी तुम्हाला आहे ना ह्या 5 अंड्यांमध्ये आहे ना खराब अंडे किती आहेत आणि किती कशी जीव आहे त्याच्यात ते दाखवते. ती कशी चेक करायची दाखवते मी. तर हे पहा आपली पिल्लं. तर मी आता जरा ती साईडला ठेवणार आहे आणि अंडी चेक करणार आहे की कोणत्या अंड्यामध्ये जीव आहे आणि कोणत्या अंडी खराब आहे तिच्या खालची, तिथे मी तुम्हाला दाखवते. तर थांब, अगं थांब, चावती गायला, चावती गायला तुझी पिल्लं काय कुठं सोडणार आहे का? हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ, थांबा.
तरी पण दाखव. हो का, ह्या अंड्यामध्ये आहे ना अजून फोडलं नाही, पण पूर्ण तयार झालेलं आहे हे अंड. तर ती संध्याकाळपर्यंत फोडीन याला पण. तर हे बघा, ह्याच्यात आहे ना हे अंड खराब आहे, ह्याच्यात जीवच नाही झालेला, हे बघा तयार नाही झालेले हे अंड, हे लगेच कळतं आपल्याला. हे बघा, तर हे मी साईडला ठेवणार आहे आता अंड. हे पण अंड एक खराब आहे, ह्याच्यात सुद्धा आहे ना जीव नाहीये. हे पहा, ह्याच्यात सुद्धा जीव नाहीये. हा, हे पूर्ण आता हे पण संध्याकाळपर्यंत फोडून हे पण चांगले, ह्याच्यात तयार झालेले आहे पिल्लू. हे पहा, हे अंडे आहे ना आपलं फोडलेले आहे बघा इथे. हे बघा, चोच पिल्लांनी बाहेर काढलेली आहे. हे बघा, आता हे पण आहे ना थोड्या वेळाने ती फोडीन. म्हणजे आपली पिल्लं आहे ना तिने पूर्ण फोडलेली आहे. 15 अंडी जी बसवली होती त्यातली फक्त 2च अंडी खराब निघाली, बाकी सगळी तयार आहे. ह्याच्यातून हे बघा चोच बाहेर निघालेली आहे. आता हे पण आहे ना फोडलेलं अंड आहे थोडंसं, हे बघा इथं पण टोच मारलेली आहे, हे पण तयार झालेलं अंडे आहे. तर हे पण थोड्या वेळाने ती बाहेर काढीन. तर मी ती आता कोंबडी खाली ठेवते आणि तिची पिल्लं पण ठेवते. तर बघा आपली कोंबडी कशी अंडी अंगाखाली घेते. हे बघा, 15 अंड्यातून फक्त आहे ना 2च अंडी खराब निघाली, बाकी सगळी चांगली पिल्लं आहेत. हे बघा कशी छान पिल्लं आहेत बघा.
मारू नको. अगं ठेवते की बाई. सर थांब. लय तिखट कोंबडी आहे. ह्याच्यात जरा थोडस दिसतंय पण हाय वाटतंय खराब, तरी पण मी तिच्या खाली ठेवणार आहे. एकच साईडला काढणार आहे, बघू. मारी ती कशी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.